मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत भुसे गटाने निर्णायक विजय मिळवत सभापती आणि उपसभापती पदाची धुरा आपल्या हातात घेतली आहे. भुसे गटाचे चंद्रकांत शेवाळे यांची सभापतीपदी निवड करण्यात आली, तर उपसभापतीपदी अरुणा सोनजकर यांची नियुक्ती झाली आहे. शिवसेना उपनेते हिरे यांना या निवडणुकीत मोठा धक्का बसला आहे. मालेगावातील ठाकरे गटाची एकमेव संस्था देखील शिंदे गटाच्या नियंत्रणाखाली गेल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून मालेगावात या निवडणुकीसाठी नाट्यमय घडामोडी सुरू होत्या. अखेर या राजकीय नाट्याला पडदा पडला असून भुसे गटाने सत्ता स्थापन करत आपला दबदबा सिद्ध केला आहे. या विजयामुळे शिंदे गटाने मालेगावात आपले वर्चस्व प्रस्थापित केले असून पुढील काळात राजकीय समीकरणे कशी बदलतात याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
आज सभापतीपदी निवड झाली, काय म्हणतात?
आज या ठिकाणी मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी जी वर्णी लागलेली आहे याचं संपूर्ण श्रेय जे आहे तर हे आपले जे नेते आहेत आदरणीय दादासाहेब भुसे, शालेय शिक्षण मंत्री, यांच्या आदेशाने माझं नाव या ठिकाणी त्यांनी पुढे केलं आणि त्याला जे काही आमचे सर्व संचालक मंडळ होते त्यांनी एकमुखी या ठिकाणी मान्यता दिली. आणि खरं तर मी ज्या या ज्या खुर्चीवर विराजमान झाले याचं संपूर्ण जे काही श्रेय असेल हे साहेबांचं आहे. साहेबांच्या आदेशानेच मला आज या पदाचा मान मिळालेला आहे.
काय?
आज या ठिकाणी आम्ही जे संचालक आहेत ते टोटल सतरा आहेत. सतरापैकी या ठिकाणी चौदा जे होते तर या ठिकाणी ते हजर होते चौदा संचालक. आणि या चौदा संचालकांमधून या ठिकाणी सभापतीसाठी फक्त माझा एकट्याचाच फॉर्म या ठिकाणी होता, त्याच्यामुळे दुसरं कोणी या ठिकाणी फॉर्म भरला नाही. म्हणजेच या ठिकाणी संपूर्ण चौदा लोक जे होते, चौदा संचालक होते ते माझ्या सोबतीला होते आणि त्या सर्वांचं सहकार्य मला होतं या ठिकाणी, हे सिद्ध होतं.
निवड झाली, तुमची वाटचाल कशी आहे?
या ठिकाणी जी मार्केट कमिटीची जी वाटचाल राहील ही आमच्या ज्या संचालकांमध्ये जे काही ज्येष्ठ संचालक आहेत की ज्यांचा दुसरा टर्म तिसरा टर्म जे आहे आणि तसेच आमचे एक मित्र याच्या पहिले उपसभापती होते विनोद भाऊ, त्यांचं पण जे या ठिकाणी जे काही अनुभव आहे, तसेच आदरणीय पालक म्हणजे माजी पालकमंत्री दादासाहेब भुसे आणि आताचे शालेय शिक्षण मंत्री जे आहेत आमचे नेते शिवसेनेचे दादासाहेब भुसे यांचे जे काही पद्धतीचे जे काही मार्गदर्शन राहील त्या मार्गदर्शना पद्धतीने आमची जी संचालक मंडळ आहे ही सर्वांना सहकार्याने आणि सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी मार्गक्रम करेल.
निवड झाली, तुमची.
वाटचाल कशी आहे?
या ठिकाणी मार्केट कमिटीची जी वाटचाल राहील ही संचालकांमध्ये जे काही ज्येष्ठ संचालक आहेत की ज्यांचा दुसरा टर्म, तिसरा टर्म जे आहे आणि तसेच आमचे एक मित्र याच्या पहिले उपसभापती होते विनोद भाऊ, त्यांचं पण जे या ठिकाणी जे काही अनुभव आहे, तसेच आदरणीय पालक म्हणजे माजी पालकमंत्री दादासाहेब भुसे आणि आताचे शालेय शिक्षण मंत्री जे आहेत आमचे नेते शिवसेनेचे दादासाहेब भुसे यांचे जे काही पद्धतीचे जे काही मार्गदर्शन राहील त्या मार्गदर्शना पद्धतीने आमची जी संचालक मंडळ आहे ही सर्वांना सहकार्याने आणि सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी मार्गक्रम करेल.
निवड झाली, काय म्हणता?
आज या ठिकाणी मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी जी वर्णी लागलेली आहे याचं संपूर्ण श्रेय जे आहे तर हे आपले जे नेते आहेत आदरणीय दादासाहेब भुसे शालेय शिक्षण मंत्री यांच्या आदेशाने माझं नाव या ठिकाणी त्यांनी पुढे केलं आणि त्याला जे काही आमचे सर्व संचालक मंडळ होते त्यांनी एकमुखी या ठिकाणी मान्यता दिली. आणि खरं तर मी ज्या या ज्या खुर्चीवर विराजमान झालोय याचं संपूर्ण जे काही श्रेय असेल हे साहेबांचं आहे. साहेबांच्या आदेशानेच मला आज या पदाचा मान मिळालेला आहे.
किती संचालक हजर होते, तुम्हाला किती मतं मिळाले, काय?
आज या ठिकाणी आम्ही जे संचालक आहेत ते टोटल सतरा आहेत. सतरापैकी या ठिकाणी चौदा जे होते तर या ठिकाणी ते हजर होते चौदा संचालक. आणि या चौदा संचालकांमधून या ठिकाणी सभापतीसाठी फक्त माझा एकट्याचाच फॉर्म या ठिकाणी होता, त्याच्यामुळे दुसरं कोणी या ठिकाणी फॉर्म भरला नाही. म्हणजेच या ठिकाणी संपूर्ण चौदा लोक जे होते, चौदा संचालक होते ते माझ्या सोबतीला होते आणि त्या सर्वांचं सहकार्य मला होतं या ठिकाणी हे सिद्ध होतं.
मनोज.